सगळ्यांचं स्वागत आहे सदैव क्लासेसमध्ये. पुढची कविता आपण घेत आहोत. कवितेचं नाव आहे पुन्हा एकदा. कवयित्री आहेत प्रतिमा इंगोले, एकोणीसशे त्रेपन्न जन्म आहे. या ग्रामीण कथाकार आहेत, कवयित्री आहेत. हजारी बेलपान, अकसिदीचे दाणे, सुगरणचा खोपा, जावयाचं पोर हे त्यांचे कथासंग्रह प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर भुलाई हा त्यांचा कविता संग्रह आहे. बुढाई ही कादंबरी प्रसिद्ध आहे. अस्सल वैदर्भी बोलीचा, वैदर्भीय बोलीचा काय आहे तर वापर कर वापर हा त्यांच्या लेखनाचे काय वैशिष्ट्य आहे वैदर्भीय बोलीचा. तर ही जी कविता आहे या कवितेमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की नवनिर्माणाचा ध्यास घेतलेल्या मनाच्या भावस्थितीचे वर्णन प्रस्तुत कवितेमध्ये कविते केलेले आहे. नवनिर्माण आता हा शब्द सध्या खूप महत्वाचा आहे, कारण या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपल्या सर्वांची गाडी कुठेतरी थांबली होती. आता ती गाडी हळूहळू पूर्वपदावर येत आहे. अजूनही बऱ्याच गोष्टी पूर्वपदावर आलेल्या नाही, जसं शाळा आहे किंवा आपलं शिक्षण शिक्षण क्षेत्र आहे, येईल हळूहळू ते सुद्धा पूर्वपदावर. त्यामुळे आता जर आपल्याला नवनिर्माण काय करायचं आहे, थोडक्यात शून्यातून पुन्हा आपल्याला विश्व उभं करायचं आहे, तर मात्र आपण तर मात्र आपण काय केलं पाहिजे आणि आपल्या मनाची अवस्था काय आहे याचं वर्णन केलेलं आहे. तुम्ही सुद्धा किती वेळ ऑनलाईन अभ्यास करणार ना बाळांनो, तुम्हाला सुद्धा शाळेत वाटत असेल शाळेत जावं, मित्रमैत्रिणींना भेटावं, पुन्हा आपण धिंगाणा घालावं, मस्ती करावी, परंतु त्याला अजून वेळ आहे. <laughs> काय म्हटलं बघा त्यांनी, पुन्हा एकदा चमकावी वीज, पुन्हा एकदा काय चमकावी, वीज चमकावी, उतरावी खाली आणि भिनावी रक्तात, उतरावी खाली आणि भिनावी रक्तात. पुन्हा एकदा चमकावी वीज, उतरावी खाली, भिनावी रक्तात. पेटावे स्नायू, पेटावे स्नायू करीत पुकार पुन्हा एक वार. पुन्हा एकदा मला शून्यातून विश्व उभं करायचं आहे, मला नवीन ध्यास घ्यायचा आहे. त्यामुळे असं वाटलं की माझ्या शरीरामध्ये एखादी वीज एखादी वीज पडून माझ्या शरीरात ती भिनावी, रक्तामध्ये भिनावी असं मला वाटत आहे. आणि मी पुन्हा कसं वाटलं पेटून उठलो पाहिजे, मी पुन्हा माझे स्नायू पेटून उठले पाहिजेत, मी पुन्हा एकदा नवीन गोष्टीला सुरुवात केली पाहिजे. पुन्हा एकदा घालीत पिंगा, पुन्हा एकदा घालीत पिंगा पावसाच्या सरी, पुन्हा एकदा घालीत पिंगा पावसाच्या सरी, व्हाव्यात बेभान, कोसळाव्या खाली मातीत माती व्हावी एक, पुसून टाकीत भेदाभेद पुन्हा एक वेळ. पाऊस पडावा, पाऊस पडल्यामुळे काय होतं, मातीत माती मिसळून जाते, कुठलाही भेद मातीमध्ये राहत नाही. कुठलाही भेद मातीमध्ये राहतो का? नाही राहत. आणि एकदा का माती मिक्स झाली, जसं आपली आपण सुद्धा मिक्स म्हणतात ना, आपले विचार सुद्धा सारखे झाले पाहिजे, तर आपल्यामध्ये कुठला भेदाभेद राहत नाही.
खूप समर्पक अशी उदाहरणं तुम्हाला दिलेली आहेत. पुन्हा एकदा घुमावा वारा, पुन्हा एकदा काय व्हावं? पुन्हा एकदा वारा घुमावा. युवक इथला भारला जावा, भुलावी तहान, विसरावी भूक, नवनिर्माणाची काय झाली पाहिजे त्याला? चाहूल लागावी, उजळावी भूमी दिगंतात. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा जसं आता हे हे खरंच ही कविता आपल्याला सध्या परिस्थितीमध्ये खरंच खूप चैतन्य निर्माण करेल. कारण त्यांचं म्हटलं आहे की आपण या ठिकाणी पुन्हा उठायचं आहे, आपल्याला तहान नाही लागली पाहिजे, आपल्याला भूक नाही लागली पाहिजे, आपण फक्त आणि फक्त नवनिर्माणाचा विचार केला पाहिजे. आणि यामुळे काय होईल, आपली भूमी उजाळून जाईल, आपला देश प्रगतीपथावर जाईल, आपलं समाज प्रगती करेल. कारण आपली प्रगती झाली की समाजाची प्रगती होत असते, लक्षात घ्या. छोटीशी कविता होती पण अर्थ खूप मोठा होता त्याच्यामध्ये, खूप म्हणजे खूपच मोठा अर्थ त्या कवितेमध्ये दडलेला आहे. बघा इथे एक छोटासा एक तुम्हाला सांगतो मी, प्रतीक आणि जोड. तसं वीज रक्तात भिनावी म्हणजे काय? वीज रक्तात भिनावी म्हणजे काय? त्याचबरोबर मातीत माती एक व्हावी, मातीत माती एक व्हावी म्हणजे भेदभाव नष्ट व्हावा, बरोबर. वीज रक्तात भिनावी म्हणजे काय? तर माणसात उत्साह निर्माण व्हावा. नवनिर्माण चाहूल लागावी म्हणजे काय व्हावं? नवनवीन गोष्टी करण्याची इच्छा व्हावी. पुसून टाकीत भेदभाव, समाजातील भेदभाव नष्ट व्हावा. अरे हे इथे येणार ॲक्च्युली एकच आ येतं आणि इथे करेक्शन करतो. वीज रक्तात भिनावी म्हणजे माणसात उत्साह निर्माण व्हावा. मातीत माती एक व्हावी म्हणजे मातीने भेदभाव विसरावा. नवनिर्माण चाहूल लागावी म्हणजे नवनवीन गोष्टींची निर्मिती करण्यास इच्छा व्हावी. पुसून टाकीत भेदभाव म्हणजे समाजिक भेदभाव म्हणून, आणि उजाळ भूमी दिगंतात म्हणजे भारतात भूमी सर्वत्र भारत भूमी चमकावी. काही प्रश्न उत्तर आहेत बघा, सोपे आहेत. आता एक छोटस पॅसेज तुमच्यासाठी आहे, बघा लक्ष द्या. उत्तर तुम्हाला वाचायचं आहे आणि काही उत्तर लिहायचे आहे. आपल्या झेंड्याचा मधला भाग कसा आहे? पांढरा आहे. झेंड्याचा पांढरा रंग मधला आहे, त्याचा अर्थ काय आहे? पांढरा रंग प्रकाशाचा, सत्याचा आणि साधेपणाचा निदर्शक आहे. मग तुम्हाला प्रश्न आहे बघा इथे, झेंड्याचा पांढऱ्या रंगाचा निदर्शक काय आहे? सत्य, साधेपणा आणि सत्य आणि साधेपणा. त्यातील अशोक चक्र काय सांगते? सद्गुणांची धर्माची खूण सांगते. अशोक चक्र काय सांगतं? सद्गुणांची धर्माची खूण सांगते. या झेंड्याखाली काम करताना धर्ममय राहू, सत्यमय राहू असा अर्थ आहे. आपल्या वर्तनाची सूत्रे राहू देत. या चक्राचा आणखी काय अर्थ आहे? चक्र म्हणजे गती. लक्षात घ्या, चक्र म्हणजे काय? गती. चक्र म्हणजे काय? गती. केशरी रंग झाला का? केशरी, हा केशरी पुढे आहे. म्हणजे काय? चक्र तुम्हाला सतत सांगतं गतिमान राहा, नेहमी गतिमान राहा, एका ठिकाणी बसून राहू नका, अभ्यास करा, पुढे पुढे जा. केशरी रंग त्याग आणि नम्रतेचा निदर्शक आहे. इथे काय लिहिलं तुम्हाला? त्याग आणि नम्रता.
हिरवा रंग, हिरवा रंग म्हणजे हरिशात हरी काय हरित श्यामल भूमातेचा, हरित श्यामल भूमातेचा. इकडे हिरवागार झालं पाहिजे, कारण ही शेती, ही जमीन, ही भूमी हीच आपल्याला जगवणारी आहे. या ध्वजाखाली उभे राहून सेवा निवृत्त सेवावृत्तीने आणि निर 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 निरहंकारीपणाने आपला पृथ्वीवर काय आणायचं, आपल्याला स्वर्ग निर्मायचा आहे, बनवायचा आहे. असे प्रश्न परीक्षेला विचारतात तुम्हाला छानपैकी. नंतर आपण पाहणार आहोत स्थूल वाचन व्हेनिस.